नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय जीएमसीचे झालेले पेपर्स. जीएमसी नांदेडचे या ठिकाणी झालेले पेपर आहे आणि हे पेपर टी सी एसने घेतलेले आहे. आगामी काळातले छत्रपती संभाजीनगर जीएमसी असेल किंवा इतर ठिकाणचे जीएमसी असतील, मनपाचे पेपर असतील, ठाणे मनपाची ॲड आलेली आहे, डीएमईआरचे पेपर असतील किंवा तलाठी भरतीचे पेपर असतील आणि इतर विविध एक्झाम ज्या टी सी एस घेणार आहे त्यासाठी हे पेपर्स अत्यंत उपयुक्त आहे. आणि या ठिकाणी हे लेक्चर सगळ्यांनी बघा, या पीडीएफ जे आहेत सगळ्यांनी याचा अभ्यास करा, तुम्हाला फायदा होईल. जी के पंचवीस प्रश्न बघूया. बघा, दोन हजार पंचवीस इस्रोने कोणती महत्वाची अवकाश तंत्रज्ञान कामगिरी साध्य केली? ऊर्जा हस्तांतरणासह स्पेडेक्स उपग्रहाचे दुसरे स्वायत्त डॉकिंग, ह्युमनॉइड रोबोट रोबोट व्योमित्राची पहिली नेमणूक, दुहेरी वारंवारता असलेल्या निसार उपग्रहाचं प्रक्षेपण, मेक इन इंडिया अंतर्गत पहिलं खाजगी क्षेत्रातलं रॉकेट. अवकाश तंत्रज्ञानामध्ये इस्रो कोणती कामगिरी साध्य करत आहे? ऊर्जा हस्तांतरणासह स्पेडेक्स उपग्रहाचं दुसरं स्वायत्त डॉकिंग ही कामगिरी जी आहे ती इस्रो नावाची संस्था साध्य करते आहे, हे आपल्याला माहीत असावं. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान राष्ट्रीय सागरी वरुण पुरस्कार कोणाला मिळतो आहे? बघा, भारतातला सर्वोच्च नागरी सन्मान म्हटलंय, सागरी वरुण पुरस्कार म्हटलंय, सागरी सन्मान, हा सर्वोच्च सागरी, माफी असावी, नागरी नाही, सागरी. नागरीमध्ये आपल्याला माहिती आहे भारतरत्न आहे, पण सागरी. रवी मेहरोत्रा, सुनील वासवानी, शशी किरण शेट्टी, राजेश उन्नी. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. आणि राजेश उन्नी यांना तो पुरस्कार भेटतोय. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये झालेला चौदावा इंद्रा सौदल नौदल सराव हा भारत आणि कोणत्या देशामध्ये झाला? बघा, हा पेपर झाला आहे काहीतरी एकोणतीस तीस जुलैला पेपर झालाय. प्रश्न किती आधीचे येत आहेत चालू घडामोडीचे लक्षात घ्या. एप्रिल मधले प्रश्न येत आहेत, एप्रिल, मे, जून, जुलै, म्हणजे दोन तीन महिने आधीचे सुद्धा प्रश्न तुम्हाला एक जनरल दिसत आहेत. इंद्रा हा नौदल सराव विचारला, France, Russia, Japan, Australia. Indra हा सराव जो आहे तो रशियासोबत होतोय भारताचा. कोणासोबत? रशियासोबत. दोन हजार चोवीसचं डिसेंबर. आता बघा, आता कालावधी लक्षात घ्या चालू घडामोडीचं, डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे सात महिने आधीचा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो तुमच्या परीक्षेपासून. सर्वात जलद दोनशे विकेट्स घेणारा भारतीय गोलंदाज युजवेंद्र चहल, जसप्रीत बुमराह, कुलदीप यादव, मोहम्मद सिराज. चार नंबरचा प्रश्न आहे. आणि जसप्रीत जसप्रीत बुमराह यांनी सर्वात जलद दोनशे विकेट्स घेतले आहे. ऑपरेशन कागर कशासाठी? कुठले माओवादी संपवायचे? ऑपरेशन कागर माओवाद्यांना संपवणे. छत्तीसगड, तमिळनाडू, पंजाब, राजस्थान. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. माओवाद्यांना संपवायचा आहे, छत्तीसगडच्या माओवाद्यांना संपवण्यासाठी ऑपरेशन कागर.
तलाठी भरतीची चाणक्य बॅच टी सी एस पॅटर्ननुसार तयारी आपल्याला करायची आहे. झालेले पेपर्स तुम्हाला भेटतील. पशुधन पर्यवेक्षकची बॅच चालू आहे, जीएमसीची बॅच चालू आहे. सगळ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांसाठीची, नगर परिषद मनपा भरतीच्या जेवढ्या काही पुढच्या जाहिराती आहेत त्यासाठी एक विजयी भव बॅच आहे आणि ग्रामसेवक भरतीसाठी विजेता बॅच आहे. Abhyas katta ॲपवर तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने या ठिकाणी गायडन्स भेटणार आहे. ज्यांना प्रॉपर वेने अभ्यास करायचा आहे त्यांनी ती जॉईन व्हा. एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीनुसार भारतातील सायबर दुरुपयोगाला, सायबर अब्यूज म्हणतोय आपण, बळी पडलेल्या स्त्रियांसाठी निवारा आणि कायदेशीर मदत पोहोचवण्याचं काम करण्यासाठी जी केंद्रीय योजना आहे तिचा विस्तार करण्यात आला आहे. कोणती योजना आहे जी सायबर दुरुपयोग त्याला बळी पडलेल्या ज्या स्त्रिया आहेत ना त्यांना निवारा आणि कायदेशीर मदत, सुधारगृह, स्त्री शक्ती केंद्र, निर्भया निधी, बेटी बचाओ बेटी पढाओ, कोणती योजना आहे? निर्भया निधी नावाचा जो हा निधी आहे तो या ठिकाणी मदत पोहोचवण्यासाठी वापरला जातोय सायबर दुरुपयोग. बघा आता इथे टाइम स्लॉट आहे तुम्हाला पाच सहा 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 आणि सात असे प्रश्न असणार, ते लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने कोणत्या प्रकारचं हवामान आढळतं? वाळवंटी, समशीतोष्ण, उष्णकटिबंधीय मान्सून, उप आर्क्टिक. बघा एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रामध्ये आढळणारा हवामान उष्णकटिबंधीय मान्सून. कोणतं? उष्णकटिबंधीय मान्सून हे हवामान जे आहे ते महाराष्ट्रामध्ये आढळतं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेने, ज्याला आपण एम सी जी एम म्हणतो आहे, विकसित केलेला वेस्ट टू एनर्जी प्लांट कुठे आहे? बघा waste to energy plant Brihanmumbai महानगरपालिकेचा, गोराई, वांद्रे, कांजूरमार्ग, देवनार. दोन नंबरचा प्रश्न बघा, वेस्ट टू एनर्जी प्लांट कुठे आहे? देवनार या ठिकाणी आहे, म्हणजे त्याला कचरा भूमी म्हणूया आम्ही, कचरा डेपो म्हणूया देवनार या ठिकाणी. पुढे महाराष्ट्रातील अकोला, अमरावती, वाशिम जिल्ह्याच्या जलप्रणालीतील मुख्य प्रवाही नदी म्हणून कोणत्या नदीचं वर्णन केलं जातं? बघा बरं का, अकोला, अमरावती आणि वाशिम. मुख्य प्रवाही नदी म्हणून कोणत्या नदीला ओळखतोय आम्ही? पूर्णा, गोदावरी, भीमा, कृष्णा. जिल्हे लक्षात घ्या, विदर्भामधली ही नदी आहे. तीन नंबरचा प्रश्न आहे. गोदावरी तर तिकडे नाहीये, भीमाई तिकडे नाहीये, कृष्णा आणि राहिली नदी पूर्णा. अकोला, अमरावती आणि वाशिम जिल्ह्यामधली ही पूर्णा नदी आम्हाला माहित असावी. महाराष्ट्रातील स्ट्रीट लाइटिंग नॅशनल प्रोग्राम, ज्याला आपण एस एल एन पी म्हणतोय, याचं कार्यान्वयन याबाबत कोणतं विधान सत्य आहे? बघा, स्ट्रीट लाइटिंग नॅशनल प्रोग्राम, ऊर्जा मंत्रालय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संकेतमान्य पथदिवे बसवतात. महाराष्ट्रामध्ये एस एल एन पी हा ई ई एस एल द्वारे स्व वित्त पुरवठा पद्धतीने कार्यान्वित केला जातो. महाराष्ट्राच्या शहरी स्थानिक संस्थाद्वारे एस एल एन पी ला निधी देतो. याला पूर्णपणे महाराष्ट्रातील ऊर्जा मंत्रालयाकडून निधी दिला जातो. स्ट्रीट लाइटिंग नॅशनल प्रोग्राम काय विधान बरोबर विचारलंय. महाराष्ट्रामध्ये जो हा स्ट्रीट लाइटिंग नॅशनल प्रोग्राम आहे हा ई ई एस एल द्वारे स्ववित्त पुरवठा पद्धतीने कार्यान्वित केला जातो, लक्षात ठेवा. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
शिक्षणाद्वारे राष्ट्रवादाचा प्रसार करण्यासाठी टिळक आणि इतरांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली? टिळक आणि इतर लोक आहेत, शिक्षणाद्वारे राष्ट्रवादाचा प्रसार करतायत. Arya Samaj, Fergusson college, Bharat Sevak Samaj, Deccan education society. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणत्या संघटनेची स्थापना? डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना करतायत टिळक आणि इतर लोक. सातवाहन राजवंशाची राजधानी कोणती होती? बघा, सातवाहनांची राजधानी प्रतिष्ठान, जुन्नर, नाशिक, पुणे. सहा नंबरचा प्रश्न आहे. पैठण आपण ज्याला म्हणतोय सध्या ती प्रतिष्ठान ही सातवाहनांची राजधानी होती. पुढे जातोय मी. ज्योतिराव फुलेंनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये एक संघटना स्थापन केली, तिचं नाव काय? महात्मा ज्योतिराव फुले. ब्राह्मो समाज कोणाची? सत्यशोधक समाज कोणाची? प्रार्थना समाज कोणाची? आर्य समाज कोणाची? कधी आणि कोणाची? मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या किंवा स्वतःच्या मनामध्ये रिमाइंड करा, रिकॉल करा, आठवा की अरे मी वाचलंय. आर्य समाज स्वामी दयानंद सरस्वतींचा कधी स्थापन झाला? प्रार्थना समाजामध्ये कोण होतं? रानडे होती, आणखी कोण होतं? ब्राह्मो समाज, मग ब्राह्मो समाजाची आधीची आत्मीय सभा कधीची? राजाराम मोहन रॉय यांचं कार्य काय? सत्यशोधक समाज. आणि त्यांचे मुखपत्र सुद्धा तुम्हाला काही वेळेस विचारले जातात. पण आर्य समाज आला की तुम्हाला सत्यार्थ प्रकाश नावाचा ग्रंथ आठवलाच पाहिजे. पुढे जातोय. जिल्हा पातळीवर खालीलपैकी कोण महाराष्ट्रातील सर्वोच्च प्रशासकीय अधिकारी असतो? आता जिल्हा पातळी म्हटलं की कोण असतो? झेडपी अध्यक्ष, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसील. तहसीलदार तर पहिले कट करणार. अध्यक्ष हा पॉलिटिकल व्यक्ती आहे. प्रशासकीय अधिकारी विचारला, कट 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 करत चला. आता पोलीस अधीक्षक मोठा की जिल्हाधिकारी मोठा? तर जिल्हाधिकारी मोठा, कलेक्टर मोठा. खालीलपैकी कोणतं संप्लवनाचं एक उदाहरण आहे बघा, सब्लिमेशन, संप्लवन. बर्फ वितळणे, शुष्क बर्फाचं वायूत रूपांतर, पाणी उकळणे, वाफेचं संघनन. संप्लवन म्हणजे काय? सब्लिमेशन म्हणजे काय? तीन नंबरचा प्रश्न आहे, जो बर्फ आहे का त्याचं डायरेक्ट वायूमध्ये रूपांतर होतं, पाण्यात रूपांतरच होत नाही, डायरेक्ट वायू. मग याची काही उदाहरणं तुम्हाला देता आली पाहिजे. सांगा मला, कापूर देता येईल का? उत्तर द्यायचं आहे, इंटरेस्टिंग आहे. पुढे जातो. महाराष्ट्र महानगरपालिका आणि नगर परिषद सुधारणा अधिनियम कधी मंजूर झाला? बघा, महानगरपालिका आणि नगर परिषद सुधारणा अधिनियम एकोणीसशे नव्वद, चौऱ्याण्णव, त्र्याण्णव, नव्याण्णव. चार नंबरचा प्रश्न, महानगरपालिका आणि नगर परिषद सुधारणा अधिनियम जो आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मंजूर झालेला आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्यातील महसूल प्रशासनातील सर्वोच्च अधिकारी कोण? बघा, महसूल प्रशासनातला सर्वोच्च अधिकारी तुम्हाला विचारलाय. उपायुक्त, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद सचिव, तहसीलदार, महसूल प्रशासनातला सर्वोच्च अधिकारी. क्वेश्चन क्रमांक पाच, उत्तर देता आलं पाहिजे.
आता इथे जर बघितलं तुम्ही, जिल्हा परिषद अध्यक्ष हा तर एकतर अधिकारी नाहीच तो, तहसीलदार हा थोडासा तालुका लेवलचा आहे, जिल्हा लेवल विचारले, झेडपीचा सचिव नाही, इथे उपायुक्त, उपायुक्त हे उत्तर आलं पाहिजे. नागपूर गोवा द्रुतगती महामार्ग किती लांबीचा आहे? नागपूर गोवा म्हटले, एक्सप्रेस वे म्हटले, एक हजार पाचशे अठ्ठावन्न, नऊशे, आठशे दोन. सहा नंबरचा प्रश्न आहे, आठशे दोन किलोमीटर लांबीचा नागपूर गोवा. कोणत्या मराठा नेत्याने अठराव्या शतकातील अंतर्गत गोंड संघर्षाचं भांडवल करून नागपूर प्रदेश ताब्यात घेतले? इंटरेस्टिंग हा सात नंबरचा प्रश्न. कोण होता हा नागपूर प्रदेश ताब्यात घेणारा मराठा नेता? गोंडांचा संघर्ष, ते होते राजे रघुजी भोसले एक. इंटरेस्टिंग असा इतिहास आहे, वाचण्यासारखा आहे, कधी वेळ भेटला वाचा. भारतीय संविधानाची दहावी अनुसूची, बघा वेगवेगळ्या अनुसूची, किती अनुसूची आहे एकूण, परिशिष्ट असंही म्हणतो आम्ही त्याला. आणीबाणीच्या तरतुदी, पंचायत राज नियम, अनुसूचित भाषा, पक्षांतराच्या कारणास्तव अपात्रता, दहावी अनुसूची कशाशी संबंधित आहे? पक्षांतराच्या कारणास्तव अपात्रता, दहावी अनुसूची. भारतातील खालील कोणत्या प्रदेशामध्ये विधानसभा आहे? बघा केंद्रशासित प्रदेशामध्ये विधानसभा आहे. अंदमान निकोबार बेटे, चंदीगड, लक्षद्वीप, पुदुच्चेरी विधानसभा असलेला केंद्रशासित प्रदेश. पुदुच्चेरी हा विधानसभा असलेला केंद्रशासित प्रदेश आहे. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांची नियुक्ती कोणत्या अनुच्छेदाअंतर्गत केली जाते? नियंत्रक आणि महालेखा परीक्षक अनुच्छेद दोनशे ऐंशी, अनुच्छेद शहात्तर, अनुच्छेद तीनशे चोवीस, अनुच्छेद एकशे अठ्ठेचाळीस. तीन नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. काय नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हटलं की कलम एकशे अठ्ठेचाळीस. बघा कॅग म्हणतोय आम्ही त्यांना, कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल म्हणतोय आम्ही त्यांना. दोन हजार चोवीस मध्ये पुरुषांची उंच उडी टी चौसष्ट पॅरा अथलेटिक्स ॲथलेटिक्समध्ये उत्कृष्ट कामगिरी केली एका भारतीय खेळाडूने आणि त्या खेळाडूला मेजर ध्यानचंद पुरस्कार भेटला आहे. प्रवीण कुमार, मरियप्पन थांगावेलू, शरद कुमार, देवेंद्र झांझरिया. पॅरा म्हटलं की दिव्यांगांच्या स्पर्धा आणि मग तिथे एक खेळाडू असतोय, ते खेळाडूचं नाव आहे देवेंद्र झांझरिया. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भारतातील राज्य मंत्रिमंडळाचा मुख्यमंत्र्यांसह कमाल अनुज्ञेय आकार किती आहे? बघा मंत्रिमंडळ किती असलं पाहिजे? बघितलंय आपण, पंचवीस एकूण आमदारापैकी वीस टक्के, राज्य विधानसभेचे एकूण सदस्यांपैकी पंधरा टक्के, विधिमंडळाच्या सदस्यांपैकी दहा टक्के. हे पंचवीस तर नाहीये, आमदारांपैकी नाहीये, जे विधानसभेचे सदस्य आहे का त्यांच्या पंधरा टक्के. पाचचं उत्तर तीन आलं पाहिजे.
खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये फॉर्मिक आम्ल आढळतं? बघा, फॉर्मिक फॉर्मिक ॲसिड, दही, मुंगीचा डंक, व्हिनेगर, संत्री आणि लिंबू यासारखी लिंबूवर्गीय फळे, फॉर्मिक ॲसिड जे मुंगी चावते ना आपल्याला, त्यामध्ये फॉर्मिक ॲसिड असतं. मुंगी, मुंगीचा डंक. Abhyas katta App आहे, dmer अग्निपंख बॅच, वनरक्षकची स्पेशल बॅच, मुख्य सेविकेची बॅच तांत्रिक सह आहे आणि सरळ सेवेची सुद्धा टी सी एस बॅच. सगळ्या परीक्षांची एकत्र तयारी करायची असेल तर तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आन्सर की देतोय शेवटी. Abhyas katta ॲपवर या सगळ्या पीडीएफ तुम्हाला अपलोड होत राहतील. लेक्चर्स आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला आणि हे जीएमसीचे लेक्चर सगळ्या परीक्षांसाठी या टी सी एसच्या लक्षात असू द्या. थांबूया.